तर आज मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत छान अशी मेथीची थालीपीठं किंवा पराठे काही पण म्हणू शकता. तर चला मग सुरुवात करूया. तर इथे पहा, मेथी छान धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. बारीक चिरली की मग कसं ते दातात येत नाही, त्यामुळे बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि अर्धी ते पाऊण वाटी टाकलेलं आहे चण्याच्या डाळीचं पीठ. चण्याच्या डाळीच्या पिठाने छान असे नरम होतात थालीपीठं. त्यानंतर टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा, एक मोठा कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला. त्यानंतर एक छोटी वाटी तीळ टाकलेली आहे, म्हणजे 2 चमचे तुम्ही घ्या. तर आपण पोहे खायचे 2 चमचे असतात. त्यानंतर थोडासा ओवा, कारण यामध्ये आपण चण्याच्या डाळीचं पीठ टाकतो आहे त्यामुळे थोडासा ओवा हातावर असा क्रश करून टाकायचा आहे. आणि मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे आपल्याला. त्यानंतर मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. तुम्हाला जर तिखट टाकायचं असेल तर तिखट पण टाकू शकता. आणि त्यानंतर 1-2 चमचे असं मी तेल टाकलेले आहे आणि याला आपल्याला पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पाणी टाकून थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. एक घट्ट असा गोळा बनवायचा आहे. तर थालीपीठाचा गोळा एकदम कणकीसारखा घट्ट नसतो, त्यापेक्षा थोडा कमी घट्ट असा बनवायचा आहे, एकदम कडक असा घट्ट नाही बनवायचा आहे. आणि त्यानंतर त्याला थोडं 5-6 मिनिट मुरून ठेवायचं आहे. थोडं पीठ मुरलं, सगळे मसाले वगैरे सगळे एकत्रित झाले की छान लागते. तर चला मग आता मी हे पीठ पूर्ण मळून घेते आणि त्यानंतर पुढचं प्रोसेस जी आहे ती दाखवते. तर इथे गोळा मळून झालेला आहे आणि 5 ते 6 मिनिट झालेले आहे. आता छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे आहे, जेवढी साईज तुम्हाला पराठ्यांची हवी त्याप्रमाणे. आता तुम्हाला वाटत असेल की काय हे तर आम्हाला पण येतं आहे, सगळ्यांना सर्व काही येत असतं. पण आता काहीतरी रेसिपी दाखवायची, तर त्या दिवशी मी बनवत होती थालीपीठं, तर म्हटलं चला आपण प्रत्येकजण रेसिपी करताना त्यामध्ये काहीतरी वेगळं करतं, प्रत्येकाच्या रेसिपीमध्ये काहीतरी वेगळं असतं, त्यामुळे ती रेसिपी बघायला हवी आणि करून पाहायला हवी. अशाच प्रकारे मी पण इथे छान असे थालीपीठं बनवलेले आहेत. तर याला मी असं लाटून घेते. आता थालीपीठ लाटताना तुम्हाला हवा तसा गोळा म्हणजे छोटी साईज किंवा तुम्हाला मोठं थालीपीठ हवं आहे त्यानुसार गोळा घेऊन तुम्ही छान राऊंड शेपमध्ये हे थालीपीठ लाटून घ्या. आणि आता थालीपीठ शेकताना खूप जणं एक चुकी करतात, तर इथे मी कसं थालीपीठ शेकते हे पण पहा, जेणेकरून थालीपीठ कडक होणार नाही. एक तर यामध्ये बेसन घातलं आहे चण्याच्या डाळीचं, त्यामुळे थालीपीठ बिलकुल तुमचं कडक होणार नाही, छान नरम नरम थालीपीठं बनतील. आणि शेकताना एक काळजी घ्यायची आहे, तर आता मी तुम्हाला दाखवते की कसं शेकायचं आहे. तर जे थालीपीठं असतात ते तुम्ही ना पहा, आता इथे थालीपीठावर किती सुंदर दिसत आहे ना, कांदा, तीळ, ओवा आणि छान असं मेथी, सगळं असं मस्त दिसायला किती सुंदर दिसत आहे. तर इथे पहा, आता हे थालीपीठ पहिले छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे पोळीसारखं. आणि थालीपीठ भाजताना लोखंडी तव्यावरच भाजायचं आहे आणि खूप सुंदर अशी चव होते आणि छान भाजले जाते. तर पहिले पहा, मी एक साईड परतून भाजून घेतलेली आहे छान अशी आणि वरून त्यानंतर तेल लावलेलं आहे. आणि आता दुसरी साईड ती पण छान भाजून झालेली आहे आणि त्याच्यावरून आता परत एकदा तेल लावते. डायरेक्ट कोणी कोणी काय करतात, डायरेक्ट असं तव्यावरती तेल घालतात आणि त्याच्यानंतर ते थालीपीठ टाकतात, तर तशाने थालीपीठ व्यवस्थित शिजल्या जात नाही. त्यामुळे पहिले असं छान भाजून घ्यायचं आणि त्यानंतर तेल टाकून पुन्हा थोडं थोडं भाजून घ्यायचं. अशा प्रकारे छान असं खमंग असं थालीपीठ इथे तयार झालं आहे. सॉसबरोबर, ठेचाबरोबर, चटणीबरोबर किंवा असंही खूप सुंदर लागतं. तर कसं झालं थालीपीठ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज लाईक करा आणि जेही माझे नवीन असतील व्हिडिओ पाहणारे त्यांनी प्लीज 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 सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत रहा Easy Cooking with Supriya.